नमस्कार आज वर्ल्ड सायकल डे आहे या निमित्तानं आपण आज विशेष अतिथींसोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत त्यांचं नाव आहे संजय मयुरे सर यांनी जगातल्या जवळपास सतरा देशांमध्ये जाऊन सायकलिंग चालवत त्यांनी त्यांचा प्रवास जो आहे तो सुरू केला आहे बऱ्याच स्पर्धांमध्ये त्यांनी सहभाग घेतला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या देशात जाऊन तिथली संस्कृती तिथल्या लोकांशी भेटणं तिथल्या लोकांचा मान सन्मान त्यांना मिळालेला आहे आणि सायकलिंगबाबत त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याशी जाणून घेण्यासाठी त्यांच्या सोबत आहोत आणि त्यांच्यासोबत आपण या विषयावर चर्चा -चर देखील करणार आहोत नमस्कार आणि धन्यवाद मला आज इथे तुम्ही बोलण्याची संधी दिली आणि आज तीन तारखेला सायकल जागतिक सायकल दिवस आहे त्यानिमित्त सगळ्या सायकल प्रेमींना आणि शुभेच्छा आणि जे सायकल चालवत नाही त्यांनासुद्धा विनंती आहे की सायकल जास्तीत जास्त चालवा आणि फिट राहा सर मला सांगाल की आपण नेमकं सायकल चालवायला केव्हा सुरुवात केली आणि कसे आपण हो त्या ठिकाणी वळलात कशी आवड निर्माण झाली माझी मी खामगावचा तर राहणारच असा घरची परिस्थिती गरिबीची होती त्यामुळे खामगावला खामगावनं शेगाव जवळ होतं आणि शेगावला त्यावेळेस मंदिरामध्ये सकाळी जेवण फुकट मिळायचं आणि जेवण फुकट मिळायचं त्यामुळे मी खामगाववरनं त्यावेळेस दरम्यान ज्याच्या जवळ सायकल तो श्रीमंत माणूस होता त्याच्यामुळे मी सायकल भाड्याने घ्यायचो वीस पैसे किंवा पंचवीस पैसे तासाने सायकल भाड्याने मिळायची एक तासात जायचो एक तासात यायचो असं माझं चाळीस पैशामध्ये ते जेवण व्हायचं तिथे मी जेवण करायचो त्यानंतर शाळा शिकायचो त्यानंतर मी बरेच कामही केले कुठे गद्दे खोडले ट्रकवर रेती व्हायली असे बरेच कामं केले आणि ही सराव होत असताना त्याच दरम्यान खामगाव शेगाव कॉम्पिटिशन ठेवली होती खामगाव शेगाव खामगाव मग मित्रांनी सांगितलं की बाबा तू शेगावला जातो भाग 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 ये। ये। तर भाग घे मग मी विचार केला की त्याला भाग घेऊ आपण मग भाग घेतला मी त्या स्पर्धेमध्ये मला पहिला नंबर मिळाला सायकल बक्षीस मिळाली आणि त्यांनी मग आवड निर्माण झाली आणि त्यानंतर मग मोतळा बुलढाणा खामगाव शेगाव खामगाव अकोला बोरगाव नागपूर कुंडाळी अशा बऱ्याच सायकल स्पर्धेमध्ये भाग घेतला जिंकल्या त्यानंतर मग बडोदा ते मुंबई सहाशे चाळीस किलोमीटर होती त्यामध्ये सुद्धा भाग घेतला त्यात नंबर नाही आला पण त्या साध्या सायकलवर भाग घेतला अशा बऱ्याच सायकल स्पर्धेमध्ये बक्षीस मिळाले आणि ते जे बक्षीस मिळत होते तेच मी विकून मग घर चालवायचो आज ना ती आवड निर्माण झाली आणि छंद जोपासला मला सांगाल की आपण जवळपास सतरा देशांमध्ये सरांनी या ठिकाणी त्यांचा सफर जो आहे सायकलचा हा तिथपर्यंत पोहोचवला आहे आपण सतरा देशामध्ये गेल्यानंतर कुठला देश वाटला की ज्याची आपुलकी आपल्याला तुम्हाला वाटली की खऱ्या अर्थानं या देशात देखील या सायकलिंगला या म्हणजे या स्पोर्ट्सला सायकलिंग म्हणजे स्पोर्ट्सचा एक भाग म्हणून याला लोकांनी आवड लोकांना मध्ये आवड आली आहे किंवा ते लोक आवड मावडीनं ते विचारतात विचारपूस करतात कुठला असा देश वाटला तुम्हाला सगळ्यात पहिले तर मला अभिमान आहे की माझा भारतात जन्म झाला भारतात जन्म झाल्यामुळे मला भारत मराठी माणूस असो शीख असो गुजराती असो किंवा पंजाबी असो त्यानंतर आपले मुस्लिम असो सगळ्या जातीच्या लोकांनी मला म मदत केली सायकलचा प्रश्न म्हणाल तर आपल्या इकडे त्या दरम्यान कमी होतं आता बरंच वाढलं त्यातल्या त्यात परदेशामध्ये जर म्हटलं तर पोलंडला सायकलिंग जास्त आहे जर्मनीला जास्त आहे हॉलंडला जास्त आहे असे बऱ्याच ठिकाणी सायकल तर जास्त आहे तिथे सायकल ट्रॅक आहे तिकडे आपल्या इकडे चालताना सगळ्यात मोठी गाडी ज्याची आहे त्याला तो रस्त्यावर तो हक्क आहे तिकडे मात्र जो सगळ्यात लहान माणूस आहे पायी चालणाऱ्याला पहिले हक्क आहे त्यानंतर सायकलवाल्याला हक्क आहे तर सायकल चालवणारे भरपूर आहेत इंग्लंडमध्ये भरपूर आहे फ्रान्समध्ये जास्त आहे फ्रान्समध्ये जे एक स्पर्धा होते ती जागतिक स्पर्धा सायकलची तर युरोपमध्ये सायकलिंगचा खूप मोठं प्रस्ताव आहे आणि लोक आदराने सायकल चालवताना तिथे तुम्हाला रिस्पेक्ट मी ऑलिम्पिकला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस पोलंडचा किंवा हॉलंडचा कुठले आपलं दादा कुठले तरी पत्रकार आले होते त्यांनी मी सायकलवर आल्यामुळे ते ऑलिम्पिकचे बातमी बनवादी आधी ऐवजी माझी मुलाखत तिथे घेतली एवढी ते सायकलला तिकडे किंमत आहे सर मला सांगाल की आपण सांगितलं की गरिबीची आणि हालाकीची परिस्थिती होती असं असताना देखील आपण सतरा देशामध्ये फिरलात याचं नियोजन कसं झालं कोणी कोणी मदत केली कोणतली संस्था समोर आली तुम्हाला कशी मदत झाली मदत म्हणा सगळ्यात पहिले तर मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आपल्याकडे मोबाईल तर नव्हतेच इंटरनेट नव्हते तर मी प्रत्येक अँबेसीमध्ये जायचो त्यांच्या देशाची जे माहिती घ्यायचो त्यांचे नकाशे घ्यायचो त्याच्यानंतर त्यांच्याकडनं तो रूट नक्की करायचो त्याचप्रमाणे त्या ज्या दरम्यान मी ही सुरुवात केली त्यावेळेस मला पासपोर्ट काय माहीत नव्हतं व्हिसा काय माहीत नव्हतं हेल्थ इन्शुरन्स काय माहिती नव्हतं हे सगळं अभ्यास करत करत मग मी तयारी केली आणि त्यातनं मी सायकल प्रवासाचं नियोजन केलं आणि सायकल प्रवास केला आणि आर्थिक मदत म्हटलं तर मला आर्थिक मदत कोणीही केलेली नाही मी कोणाकडनं घेतली पण नाही तुम्ही माझ्या आणि माझ्या जो सायकल आहे सगळं सामान असते हा एक मात्र नक्की की जिथे कुठे गेलो तिथे माझ्या मित्रांनी बरेच ठिकाणी माझी राहण्याची व्यवस्था केली कुठे कुठे कॅले नावाचं एक गाव होतं तिथे माझी सायकल चोरीला गेली होती तर तिथले जे भारतीय माझे मित्रमंडळ आहे त्यांनी मला मात्र सायकल ती जी चोरीला गेली ती मिळवून दिली त्या सायकलमध्ये माझे पैसे होते त्यावेळेस इंटरनेट हे नसल्यामुळं मला फॉरेन करन्सीमध्ये पैसे ट्रान्सफर करावे लागले आणि ते पैसे माझ्याजवळ होते तर ते मी सायकलमध्ये ठेवलेले होते पण ते सायकल चोरीला गेले आणि ते सापडल्यामुळे ते पैसे बिषे सापडले तसं नुकसान काही झालं नाही परंतु मला सगळ्या जगातल्या सगळ्या लोकांनी मदत केली असा कोणताही माणूस नाही मी कुठल्याही चर्चमध्ये मध्ये असू द्या कुठल्याही मंदिरामध्ये असू द्या मी तिथे गेलो तिथे मला सगळ्यांनी मदत केली कुठला असा क्षण आहे का की तो आजही तुम्हाला आठवतो विदेशातला त्या तिथला काही एखादा क्षण तो जो तुम्हाला भावला आणि तो आजही तुमच्या स्मरणात आहे दोन उदाहरणं मी सांगू तसं तो खूप आहे पण मी जसं मी भारतामध्ये हजार रुपयाचा बूट घेतला होता तो बूट मी घेऊन गेलो आता प्रवासामध्ये तो बूट अतिशय खराब झालेला होता ज्या गुरुद्वार लंडनला मी गुरुद्वारामध्ये गेलो तो बूट काढून ठेवला दर्शनाला गेलो दर्शन करून मी परत आलो तर तो माझा फाटलेला बूट तिथे गायब होता तिथे नवीन एक बूट आणून ठेवलेला होता पण तो आता बूट नवीन आणल्यामुळे तो मला माझा आहे हे मला हे नव्हतं म्हणून हो मग मी शांततेत तिथे वाट पाहत बसलो गुरुद्वारा कोणी गंमत केली असेल म्हणून गुरुद्वारा ज्यावेळी बंद व्हायची वेळ आली तेव्हा तिथे एकच बूट राहिलेला होता मग माझी लक्षात आले की हा माझ्या करताच आहे आणि जर मी तरी घेत नव्हतो तर तिथले ज्ञानीजी मग मला माझ्याजवळ आले लेंबर सिंग त्यांचं नाव होतं ते बोलले लिए जुता आहे तो तुम्हारा खराब हुआ था इसलिए ये दिया करके दुसरं उदाहरण सांगायचं तर मला ख्रिश्चनचं एक पत्र होतं माझ्याजवळ नागपूरच्या मिशनरीचं इजिप्तला मी ज्यावेळेस गेलो इजिप्तला गेल्यानंतर यूथ हॉस्टेलचं माझं रिझर्वेशन होतं उशीरा गेल्यामुळे ते रिझर्वेशन माझं संपलं होतं त्या वेचात गेलो यूथ हॉस्टेलमध्ये तर ते म्हणे इथं पॅक आहे इथं राहता येत नाही आता मग मी विचार केला काय करावं काय करावं तर मग त्या दरम्यान मला त्या पत्राची आठवण झाली मग तिथे चर्च कुठे आहे म्हणून मी ए, एरिया ते कैरोच्या एरियामध्ये गेलो तिथे चर्च होतं त्यांना भेटलो त्यांना ते बित्र दाखवलं ते लेडीज तिथे सगळे काम करणार होत्या मग त्या म्हणे बा हे आमचं लेडीज आहे इथे तुम्हाला राहण्याची व्यवस्था करताना येणार पण बाजूला एक छोटसं हॉस्पिटल आहे म्हणे आमचं तिथे तुमची राहण्याची व्यवस्था आम्ही करू शकतो मग मी म्हटलं मला काय हरकत नाही मग ते म्हणे हॉस्पिटल असं आहे की तिथे अठरा बेड आहे आणि त्या अठरामध्ये सतरा पागल लोक आहे जे मेंटली डिस्टर्ब आहे आणि एक बेड खाली आहे तर तिथे आजच्या दिवस तुम्हाला राहावं लागेल मी म्हटलं काय हरकत नाही तर मी एक रात्र तिथे राहिलो एक मला त्या लोकांचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी मग एक रात्रभर माझ्यासोबत माणूस सुद्धा उभा ठेवला होता असे खूप एका ठिकाणचा अनुभव आहे जसा लंडन मध्ये सायकलवर फिरत होतो मराठी लोक नवरा बायको रस्त्याने बोलत होते मराठी खूप दिवसानं कानावर पडलं तर मग पुढे गेल्यावर मला आठवण झाली जर मराठी बोलतात मग मी थांबलो तिथे जवळ आल्यावर पाहिलं तर मराठीत बोलत होते मग त्यांना नमस्कार चमत्कार आलं ते पहिले कुठं आलं काय मग मी म्हटलं ब असं असं मी आलो आहे बुलढाणा जिल्ह्यात मग नागपूर बुलढाणा म्हटल्यावर लक्षात आलं त्यांनी मला दुसऱ्या दिवशी घरी जेवायला बोलावलं शेपूची भाजी खाऊ घातली असे खूप अनुभव आहे आयपीएल टॉवर तिथे गेलो म्हणजे असं आहे खूप चांगलं मला शेंगदाणे थोडेसे आवडतात आयपीएल टॉवर जवळ गेलो तिथे खारीची शेंगदाणे विकत होता मग इच्छा झाली की आपण घ्याव एक डॉलरच हे होत ते एवढे शेंगदाणे आता एक डॉलर मध्ये त्या बेचाळीस त्रेचाळीस रुपयाचे होते मग बेचाळीस त्रेचाळीस रुपयाच ते एवढे शेंगदाणे घेतले मी आता आवडी होती तर पण एक शेंगदाणा खाल्लो तुम्हाला आठवण त्रेचाळीस रुपये गेले त्रेचाळीस रुपये गेले तर असे खूप अनुभव आहे मला एक प्रश्न असं विचारायचा आहे की आज जागतिक सायकल दिवस आहे त्यानिमित्तानं युवकांना आपण काय संदेश द्याल कारण सायकल जवळपास काही लोक चालवताना बघायला मिळतात ते नामशेष व्हायच्या मार्गावर थोडी दिसत आहे तर त्या ते पुन्हा मागचे दिवस पुन्हा यावेत सायकलिंग रस्त्यावर दिसावी यासाठी काय केलं पाहिजे आणि युवकांना काय सांगेश खरं म्हणजे कोविड हे अतिशय वाईट गोष्ट होती सगळ्यांचं नुकसान झालं हे जरी बरोबर असलं पण कोविडमुळे लोकांना स्वतःचा जीव काय आहे याची किंमत समजायला लागली आणि त्यामुळे लोक जागृत झाले की आपल्या तब्येतीची आपण काळजी घ्यायला पाहिजे पूर्वीच्या काळी असं कोणी करत नव्हतं पण कोविडच्या वेळेस ज्या घटना होत गेल्या त्यामुळे लोकांना ते जाणवलं आणि जी सायकल त्या पाच सहा हजाराची सायकल होती ती नंतर एकदम दहा बारा पंधरा हजाराला मिळायला लागली तर मी तर ते कोविडचं जरी वाईट असलं तरी माझ्या मते तर कोविड आल्यामुळे सायकलला किंमत आली लोक जास्त सायकल चालवायला लागले आणि दुसरी गोष्ट असे की एक दहा रुपयाची वस्तू घ्यायची तर पटकन आपण गाडी काढतो आणि जातो शंभर रुपये लिटर पेट्रोल जरी झालं तर माझी तर इच्छा आहे की शंभर नाही ते हजार रुपये लिटर पेट्रोल व्हावं म्हणजे लोक आपोआप जास्तीत जास्त सायकलकडे येतील आणि सायकल चालवल्या जाईल आता माझं वय एकोणसत्तर आहे आज सुद्धा मला गोळी शुगर बी पी काही नाही तर तुम्ही जास्तीत जास्त सायकल चालवा आणि फिट राहा हेच माझी सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे निश्चित निश्चित सरांनी या ठिकाणी जे आहे सायकलचं महत्त्व आणि त्यांचं एकोणऐंशी वर्षाचं वय आहे एवढ्या वयात देखील त्यांना कुठलाही आजार या ठिकाणी शिवलेला नाही याहूनच आपल्याला कळतं आहे की सायकलिंग ही मानवी शरीरासाठी किती महत्त्वाची आहे आणि याचबरोबर आजच्या या सायकल दिनाच्या निमित्तानं सरांनी विशेष अशी माहिती सर्वांना या ठिकाणी दिलेली आहे तर आपण देखील सायकल चालवावी आणि आजचा दिवस हा जो सायकलिंग डे म्हणून जगभरात उत्साहाने साजरा केला जातो यात आपण देखील सहभागी व्हावं